अरे हर जोर जुल्म की टक्कर में
संघर्ष हमारा नारा है.
जीना है तो मरना सीखो,
कदम पे लड़ना सीखो.
अरे जीना है तो मरना सीखो,
कदम कदम पे लड़ना सीखो.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे ओबीसी सेलच्या वतीने प्रदेश उपाध्यक्ष ॲडव्होकेट सुरेश आव्हाड यांच्या नेतृत्वाखाली दिनांक 8 ऑक्टोबर रोजी सकाळी 11 वाजता धुनी भांडी आंदोलन करण्यात आले. काही दिवसांपासून पंचवटी परिसरात पाणी पुरवठा कमी दाबाने होत असून अनेक भागात रस्ते देखील नसल्याने अनेकदा आंदोलने करून देखील प्रश्न मार्गी लागत नाही. काही बिल्डरांच्या व अधिकाऱ्यांच्या फायद्यासाठी वैयक्तिक पाण्याची लाईन व रस्ते करून देण्यात आले आहेत. nashik शहराला पाणी पुरवठा करणारी धरणे 100% भरली असून देखील अनेक भागात टँकरद्वारे पाणी पुरवठा केला जात असून सदरील कृत्रिमसाठी तुटवडा भासून टँकर्स लॉबीचे पोसवण्याचे काम मनपा करत आहे. ऐन सणाच्या दिवसामध्ये हंडाभर पाण्यासाठी महिलांना ओढे नाले बघावे लागत असल्याने त्यांचा निषेध म्हणून राजीव गांधी भवन समोर धुनी भांडी करून आंदोलन करण्यात आले. अनेक भागात रस्ते दुरुस्तीसाठी लाखो रुपये खर्च करण्यात आले असून देखील पंचवटी परिसरात खड्डे तसेच आहेत. सदरील खड्ड्यांमुळे अपघात होऊन अनेक जण जखमी झाल्याचे प्रकार पडलेले आहेत. तरी सदरील प्रकरणाची व अशा ठेकेदारांची अधिकाऱ्यांची चौकशी करून कारवाई करण्यात यावी. ओमनगर, विद्यानगर, वडजाई माता नगर, महालक्ष्मी नगर, समर्थनगर, महादेव बाग, मनपा कॉलनी, अनुसया नगर येथील पिण्याच्या पाण्याचा प्रश्न मार्गी लावावा. श्रीकृष्ण नगर, मालकरमाळा, समर्थ बगर, महादेव बाग, सत्यदेव नगर, तांबेमाळा आदी परिसरातील रस्ते त्वरित करण्यात यावे. पंचवटी विभागात तीर्थक्षेत्र व पर्यटन स्थळ असल्याने तेथे आउटसोर्सिंगच्या सफाई कर्मचारी ठेवून सफाई करावी. हनुमानवाडी, मोरेमाळा, मधुबन कॉलनी येथे स्पीड ब्रेकर टाकण्यात यावे आदी मागण्याचे निवेदन अतिरिक्त आयुक्त प्रदीप चौधरी यांना देण्यात आले. यावेळी ॲडव्होकेट सुरेश आव्हाड, राजू धोत्रे, हाजी मोहिद्दीन शेख, गणेश धोत्रे, भारती चित्ते, बाळासाहेब मोरे, रंजना पगार, ताराबाई निकम, धनश्री भवर, रंजना तांदळे, दीपाली केदार, मीना पेहरकर, अनिता साळुंके, बजलीलाल भागवत, प्रमिला शिंदे, सुनीता खैरनार, छाया चेजोळ आदी उपस्थित होते.
आज आपण जर बघत असाल तर एकीकडे nashik स्मार्ट होऊ बघतंय, स्मार्ट सिटीसाठी लाखो रुपये, करोडो रुपये खर्च केले जात आहेत, परंतु पंचवटीकरांची, नाशिककरांची अशी मागणी आहे की धरण उशाला आणि कोरड कशाला अशी परिस्थिती नाशिककरांची झालेली आहे. आज जर आपण बघत असाल तर nashik शहरातील 100% धरणं पाणी, nashik शहराला पाणी पुरवठा करणारी धरणे 100% भरलेले असताना देखील आज अनेक भागामध्ये टँकरद्वारे पाणी पुरवठा केला जातो. ज्यामध्ये आपण जर बघितलं असेल प्रभाग क्रमांक 4 आणि 6 इथे अतिशय गंभीर अशी परिस्थिती झालेली आहे, ज्यामध्ये विद्यानगर, ओमनगर, शांतीनगर, समर्थनगर असा काही भाग आहे, मनपा कॉलनी, त्याच पद्धतीने आपण जर बघितलं असेल तर तिकडे म्हाडा कॉलनी या भागामध्ये आज एक हंडाभर पाण्यासाठी सगळ्या महिलांना वनवर भटकावं लागत आहे. आज जर आपण इथे बघितलं असेल तिथे त्यांना एक तांब्याभर पाणी नाही, त्यामुळे कपडे धुण्यासाठी लांब जावं लागत आहे. कुठेतरी नाला, ओढ्याची बाजू घेऊन तिथे जाऊन ते आपले कपडे धुत आहेत. आणि आज त्याचं प्रतिकात्मक आंदोलन म्हणून आज आम्ही इथे महानगरपालिकेसमोर आमचे धुणे भांडे करून आंदोलन केलेलं आहे.
कृष्णनगर मानकरमळा येथील रहिवासी आहे.
माझी मुलगी स्पेशल चाइल्ड आहे आणि स्पेशल चाइल्ड असल्यामुळे ती रस्ता खराब असल्यामुळे अत्यंत घाबरते. आमची बस साधारणतः तिला 1.5 किलोमीटर आम्हाला बाहेर सोडायला यावं लागतं, कारण घरापर्यंत बस येऊ शकत नाही. तसेच पाणी इतकं कमी येतं की हंडाभर सुद्धा पाणी आम्हाला मिळत नाही. रस्त्याची अवस्था तर अत्यंत बिकट आहे. आम्ही जवळजवळ 3 ते 4 वर्षापासूनच्या मागे लागलेले आहे. ऑनलाईन कंप्लेंट करतो, आपोआप समस्या निराकरण म्हणजे डिलीट होऊन जातात. आंदोलनं झालेले, ढोल बजाव आंदोलन झालेलं आहे, बरेच आंदोलन आम्ही केलेली आहेत, पण त्याचाही काही उपयोग होत नाही. आमच्याकडे कोणीही लक्ष देत नाही. तर कृपया करून सगळ्यांनी आमच्याकडे लक्ष द्यावं. आयुक्तांनी, एक आयुक्त मॅडम होत्या, त्यांनी आम्हाला शब्द दिला होता की आम्ही तुमच्याकडे येऊन तुमच्या रस्त्याची पाहणी करू, परंतु कोण लवकरात लवकर रस्ते करू, परंतु कोणी आमच्याकडे आलं नाही, कारण त्या मॅडमची बदली झाली, त्यानंतर अधिकारी बदलले गेले आणि आमच्याकडे दुर्लक्ष करण्यात आलं.
Lokshastra न्यूजसाठी बंटी आढाव, nashik.